नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेअर दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळते याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती अमरावती, आवक आलेली 60 क्विंटलची, किमान दर भेटला आहे 7150 रुपये, कमाल दर भेटला आहे 7225 रुपये आणि सर्वात दर भेटला आहे 7187 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सावनेर, आवक आली 2700 क्विंटलची, किमान दर भेटला आहे 7000 रुपये, कमाल दर भेटला आहे 7000 रुपये आणि सर्वात दर भेटला आहे 7000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती किनवट, आवक आली 71 क्विंटलची, किमान दर भेटला आहे 6900 रुपये, कमाल दर भेटला आहे 7050 रुपये आणि सर्वात दर भेटला आहे 7010 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे राळेगाव, आवक आली 3000 क्विंटलची, किमान दर भेटला आहे 7000 रुपये, कमाल दर भेटला आहे 7521 रुपये आणि सर्वात दर भेटला आहे 7130 रुपये. त्यानंतरची बाजार समिती भद्रावती, आवक आली 1716 क्विंटलची, किमान दर भेटले 7075 रुपये, कमाल दर भेटले 7521 रुपये आणि सर्वात दर भेटले 7298 रुपये. त्यानंतरची बाजार समिती पारशिवनी, जात आहे HR मध्यम स्टेपल, आवक आली 921 क्विंटलची, किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 7100 रुपये आणि सर्वात दर भेटले 6950 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे झरी जामिनी, जात आहे S6 मध्यम स्टेपल, आवक आली 2067 क्विंटलची, किमान दर भेटले 6700 रुपये, कमाल दर भेटले 7020 रुपये आणि सर्वात दर भेटले 6800 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे घाटंजी, जात आहे ALA मध्यम स्टेपल, आवक आली 2100 क्विंटलची, किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 7060 रुपये आणि सर्वात दर भेटले 6950 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला, जात आहे लोकल, आवक आली 1599 क्विंटलची, किमान दर भेटले 7331 रुपये, कमाल दर भेटले 7471 रुपये आणि सर्वात दर भेटले 7396 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजार भाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.